मग तिथे जर गुण जमले नाही तर पुढे पाऊल टाकायचं नाही. एक तर आध्यात्मिकाने चालायचं, त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. मग त्याच्याशी तुम्ही गद्दारी केली की तुम्हाला त्रास हा होणारच. 25-30 वर्षापूर्वी समाजावर तो एक धाक होता, ह्या मुलगा ही मुलगी दे तुझी मुलगी, हे करून घे रे. त्याच्या पुढे कोणाचं ब्र शब्द बोलण्याची ताकद नव्हती. तरी तुला बाईसारखा स्वयंपाक येणार नाही, तू बाईसारखे भांडे घासू शकत नाही, तू बाईसारखं झाडून शिवू शकत नाही, का तुझा तो पिंडच नाहीये.
आता लग्नाच्या आधी सगळेजण गुण पहिले जुळवतात, तर कमीत कमी किती गुण असायला पाहिजे जुळलेले?
कमीत कमी 18 गुण पाहिजे. 18 पेक्षा कमी असतील तर जमत नाही. 18च्या वरती मग 36 पर्यंत चालतात.
तर काय काय समजा आता करायचंच म्हटलं एखाद्याला आणि गुणच जुळले नाही तर मग त्या परिस्थितीत काय करावं?
हे बघा, जर आपल्याला आध्यात्मिकाप्रमाणे चालायचं असेल आणि आपण जर पंचांग बघितलं, मग तिथे जर गुण जमले नाही तर पुढे पाऊल टाकायचं नाही. आणि जर आपल्याला आध्यात्मिकाच्या हिशोबाने जायचंच नाहीये, आपल्या आपल्या मनानेच सगळं करायचंय, तर त्या पंचांगाकडे जायचं नाही, बिंदास लग्न करायचं. त्यांनी फरक काय पडतो? समजा तुझे गुण जमले नाही, 14 गुण जमले, 15 जमले, 16 जमले, पण तू ज्या मुलीला घरी घेऊन येतोय तिला घरी आणताना सगळ्यांच्या डोक्यामध्ये ते एकच असतं की पत्रिका जमली नाही, पत्रिका जमली नाही. मग तिने जरी पाणी दिलं तर तिनं चांगलं दिलं का नाही, ह्या इथून सुरुवात असते. मग समजा तिला सांगितलं बाबा फिल्टर पाणीच तिनं दिलंय, पण यांच्या डोक्यात येणार हिनं काय मटक्यातलंच दिलं नाही, हिनं काय अमक्यातलंच दिलं नाही, किंवा एखादी वस्तू तिच्या हातून पडली. आता ही ते तू दोन लावलेत, तिला चालता बोलता तिच्या हातातून एखादी मोबाईल पडला, तो फुटला, येऊन तिला 2च दिवस झाले, किंवा अचानक कोणीतरी आलं, घाबरली ती आणि तो फुटला. एवढा आम्हाला माहीत होतं पत्रिका जमत नव्हती ना, मग केली तरी असं आहे. आणि ते जर तू बघितलं नाही, बिंदास केलं, तर लोक म्हणतात देवयोगाने झालं, नशिबात असेल तसं, त्याला आपण सामोरच जायला पाहिजे, होत राहतंय. मग ते पडलं तरी म्हणणार हा पडलं का, जाऊ दे बाई. मग हा त्याच्या पाठीमागचं लॉजिक आहे. एक तर आध्यात्मिकाने चालायचं, त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. मग त्याच्याशी तुम्ही गद्दारी केली की तुम्हाला त्रास हा होणारच आहे, नाही तर मग बघूच नका, तुम्हाला त्रासच होणार नाही. हा फरक आहे, बाकी काही नाही.
पण आधी आता पत्रिका, आता ठीक आहे, आता आपण पत्रिका बघतो, पण आधीच्या काळात 20-30 वर्ष आधी तेव्हा पत्रिका म्हणजे बघत नव्हत्या, तरी पण लग्न जुळत होते आणि आतापर्यंत टिकत होते.
बरोबर आहे. 25-30 वर्षापूर्वी समाजावर तो एक धाक होता. आता तू आहे, तू जर मला रस्त्याने आता सिगरेट पिताना दिसला तर तू विजवत नाही, तू मला काढून देशील, काका तुम्हाला घ्यायची का म्हणून, बरोबर ना? पण 25-30 वर्षापूर्वी अशी पद्धत होती, जर एखादी वयस्कर बाबा म्हणजे एरियातलाच जर समोरून येत असला आणि मी जर तंबाखू खात असलो तर तंबाखू हातातली फेकली जायची, किंवा बिडी पित असलो तर ती बिडी विजवून बाजूला होत होतो, त्या माणसासमोर पितलं जात नव्हतं. किंवा घरामध्ये जो वयस्कर माणूस आहे की ज्याचं चालतंय समाजामध्ये, त्या माणसासमोर कोणाची बोलण्याची हिंमत नव्हती. मग तो माणूस काय म्हणायचा, ह्या मुलगा ही मुलगी दे तुझी मुलगी, हे करून घे रे. त्याच्या पुढे कोणाचं ब्र शब्द बोलण्याची ताकद नव्हती. आणि समजा त्यांनी त्या घरामध्ये एखादी मुलगी किंवा एखाद्या मुलाचं लग्न जरी जमवलं, तिथं त्या मुलीला जर काही त्रास झाला तर यांनी फक्त आवाज टाकला तर सगळे घाबरत होते. आणि मुलीची आई पण त्या काळामध्ये सांगत होती, बाई नाव काढ, चांगला संसार कर. आता उलट झालंय, म्हणून पत्रिका पाहाव्या लागतात. समाजात कोणाचा धाक नाही, कोणी कोणाला विचारत नाही. मी समजा एखाद्या लहान पोराला म्हटलं, तो म्हणतो तुझ्या काय बापाचं जातं, माझ्या बापाने दिलंय मला. हा फरक आहे ना. म्हणून पूर्वी ते लग्न टिकत होते आणि गावामध्ये चालत होतं, वर्चस्व होतं, समाजात मान होता एकमेकाला, कोणी कोणापुढे बोलू शकत नव्हतं, म्हणून ते संसार टिकलेत. आताचे नाही टिकत. आता म्हणतो तू कोण आणि मी कोण, कोणी कोणाचं ऐकत नाही. म्हणून ते एक समाधान करून घ्यायचं असतं की बाबा पत्रिका जमली आहे, चांगलं जमलं बाबा, चांगलं होईल यांचं, हे एक समाधान आहे.
त्यामुळे घटस्फोट वाढत चाललेत का?
हो, तू कोणाचं ऐकू शकत नाही, ती कोणाचं ऐकू शकत नाही. तिला बाकीच्यांचा सपोर्ट असतो, तुला बाकीच्यांचा सपोर्ट असतो, दोघांचा ताळमेळच नाही ना.
हं.
तू जर 10 रुपये कमवतोय तर ती पण 10 रुपये कमवते. मग भारतीय संस्कृती आहे की तो पिंडच असतो माणसाचा आणि बाईचा. तुला किती स्वयंपाकाचं हौस असली तरी तुला बाईसारखा स्वयंपाक येणार नाही, तू बाईसारखे भांडे घासू शकत नाही, तू बाईसारखं झाडून शिवू शकत नाही, का तुझा तो पिंडच नाही आहे. बाईच्या मनात, बाईच्या त्या शरीरात तर ते अवयवच तसे बनवले देवानी, तिला सहनशीलता पण तेवढी आहे. पण आता ते मानायलाच कोणी तयार नाही, म्हणून भांडण होता.
हं, हं,
तू किती नाही म्हटलं तर तुला भांडे घासताच येणार नाही, तुला किती तू स्वयंपाक करण्याचा प्रयत्न कर, तुला जमणारच नाही. पण एखाद्या मुलीला बघ, ती 4च दिवस पोळ्या लाटायला शिकते, पण तिची पोळी एकदम नरम येते. तू लाट बरं, महिनाभर लागल पण तुला चपाती लाटता येणार नाही. हा फरक आहे ना. पूर्वी वादविवाद झाले तर ते मोठ्या माणसांच्या ताब्यात असायचे, त्याच्या पुढे कोणाचं बोललं जात नव्हतं.
हं. हं.
बाईला अशी खालची मान वरती करून हिंमत नव्हती, नवऱ्याची पण नव्हती.
त्यांनी समजा काही जास्त त्रास दिला तर बाकीचे सांगायचे हा जास्त आगाऊपणा करतोय, मग त्याच्यात त्याला त्या माणसापुढे उभं करायचे, काय रे काय शानपणा आहे, बरं नाही दादा, हो काका, हो बाबा, हो आत्या, हो, ती जे म्हण होती ताता नाण्या अण्णा कापा, ते म्हणून ते समजावून घ्यायचे, आवाज नव्हता काढू देत.
हं,
मग हा फरक आहे ना. आज तसं नाही ना. आता कोण थांबवायला जाईल? समजा तू माझ्या बायकोमध्ये आणि माझं भांडण झालं, तू जर समजा आला मध्ये तर तुला दोघे आम्ही विचारू, तू कोण शहाणा, तुला काय अक्कल आहे, असं म्हणणार ना.
हं.
मग समजा हे बाबा जरी आले, वयमानाने एखाद्याने मान ठेवला तर ठेवला, नाही तर बाबालाच म्हणतील ना. मग बाबा जातील का पुढच्या वेळा? त्यावेळेला समोरच्या माणसाची हिंमत नव्हती म्हणायची की तुम्ही असं चुकले म्हणून, हे असं केलं की तो तिकडेच गापगार, पुढे येतच नव्हता. हा फरक आहे, हा फरक झाला. त्यामुळे आता याचं युग बदललं, सगळं बदललं, काळ बदलला तर सब बदललं पाहिजे. कलयुग चालू आहे.